सार्थ श्रीदास बोध दशक तेरावा समास आठवा करता निरूपण श्री राम श्रोता म्हणे वक्त यासी कोण करता निश्चयेसी सकाळ सृष्टी ब्रह्मांडासी कोणी केले तव बोलिले सभा नायक जे बोलिले काहू का, या बोलण्याचे कौतुक श्रोती सादर करावे एक म्हणती करता देव एक म्हणती कोण देव आपुलाला अभिप्राव बोलते झाले उत्तम मध्यमा कनिष्ठ भावार्थे बोलती स्पष्ट आपुलाली उपासना श्रेष्ठ मानिती जनी कोण ये कैसे म्हणती करता देव मंगलमूर्ती एक म्हणती सरस्वती सर्व करी एक म्हणती करता भैरव एक म्हणती खंडेराव एक म्हणती देवा एक म्हणती भगवती एक म्हणती नरहरी एक म्हणती वनशंकरी एक म्हणती सर्व करी नारायण एक म्हणती श्रीरामकर्ता एक म्हणती श्रीकृष्णकर्ता एक म्हणती भगवंतकर्ता केशवराज एक म्हणती पांडुरंग एक म्हणती श्रीरंग एक म्हणती झोटिंग सर्व एक म्हणती मुंजा करता एक म्हणती करता एक म्हणती अग्न करता सकल काही एक म्हणती लक्ष्मी करी एक म्हणती मारुती करी एक म्हणती धरत्री करी सर्व काही एक म्हणती तुकाई एक म्हणती यमाई एक म्हणती सटवाई सर्व करी एक म्हणती भार्गव करता एक म्हणती वामन करता एक म्हणती परमात्मा करता एकची आहे एक म्हणती विरण्णा करता एक म्हणती बसवण्णा करता एक म्हणती रेवण्णा करता सर्व काही कोणी म्हणती रवळ्या करता एक म्हणती स्वामी कार्तिक करता एक म्हणती व्यंकटेश करता सर्व काही एक म्हणती गुरु करता एक म्हणती दत्तकर्ता एक म्हणती मुख्य करता ओढ्या जगन्नाथ एक म्हणती कर्ता एक म्हणती विष्णू करता एक म्हणती महेश करता निश्चयसी एक म्हणती प्रजन्य करता एक म्हणती वायो करता एक म्हणती करुण करता निर्गुण देव एक म्हणती माया करी एक म्हणती जीव करी एक म्हणती सर्व करी प्रारब्ध योग एक म्हणती प्रयत्न करी एक म्हणती स्वभाव करी एक म्हणती कोण करी कोण जाणे ऐसा कर्त्याचा विचार पुसता भरला बाजार आता कोणाचे उत्तर खरे महानावे जे ही जो देव मानिला करता म्हणती तयाला ऐसा लोकांचा ओ सरे साभिमाने निश्चय केला मने याचा विचार पाहणे घडेची ना बहुलोकांचा बहुविचार अवघारा हो द्या बाजार परंतु याचा विचार ऐसा आहे श्रोती भावे सावधान निश्चय तोडावा अनुमान प्रत्ये प्रमाण जाणते पुरुषी जे जे कर्त्याने केले ते ते तया उपरी झाले कर्त्यापूर्वी आढळले न पाहिजे की केले ते पंचभूतिक आणि पंचभूतिक ब्रह्मादिक तरी भूतांशी पंचभूतिक केले ते घडेना पंचभूतिक वेगळे करावे मग कर्त्यास ओळखावे पंचभूतिक ते स्वभावे कर्त्यात आले पंचभूता वेगळे निर्गुण तेथे नाही करते पण निर्विकारास विकार कोण लावू शके निर्गुणास कर्तव्य नगडे सगुण सा जाळ्यात सापडे आता कर्तव्यता कोणेकडे बरे पहा लटक्याचा करता कोण हे पुसण्याची अप्रमाण म्हणून हेची प्रमाण जे स्वभावोची झाले एक सगुण एक निर्गुण कोठे लावू करते पण या अर्थाचे विवरण बरे पहा सगुणे सगुण केले तरी ते पूर्वीच आहे कर्तव्य लाविले नवच की कदा ए थे करताची दिसेना अनुमाना दृश्य सत्यत्वे असे केले ते अवघेच लटके तरी करता हे बोलणे चिफिके वक्ता म्हणे रे विवेके बरे पहा बरे पाहता प्रत्याला, तरी का करा गलबला प्रचित आली आपणाला तर आम्ही आता सोहे बोलणे विवेकी तो चिहे जाणे पूर्वपक्ष लागे उडवणे रवी अनुवाच तव श्रोता करी प्रश्न देही सुख दुःख भोगता कोण पुढे हेच निरूपण बोलिले असे इति श्रीदास बोधे गुरुशिष्यसंवादे कर्ता निरूपणनाम समास आठवा श्रीराम श्रीराम श्रीराम